शेतकरी मित्रांनो नमस्कार. Ganna Master ॲग्रो इंडस्ट्रीजच्या वतीनं आपण 11 मे 2025 रोजी आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे ऊस पीक चर्चासत्राचं आयोजन केलं आहे. आपण दरवर्षी अशी ऊस पीक चर्चासत्र घेत असतो, वर्षाला दोन याप्रमाणे. एक असतं आडसाली हंगामासाठी आणि एक जे असतं ते आपण सुरू हंगामासाठी आणि खोडवा आणि पूर्व हंगामासाठी घेत असतो. आत्ताचं जे आपण चर्चासत्र 11 मे रोजी ठेवलं आहे, तर ते आडसाली हंगामासाठी शेतकरी मित्रांना मदत व्हावी आणि एक चांगली माहिती मिळावी या दृष्टीनं या चर्चासत्राचं आपण आयोजन आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे केलेलं आहे. या चर्चासत्रामध्ये तुम्हाला काय पाहायला मिळणार आहे? या चर्चासत्रामध्ये तुम्हाला वेगवेगळे शास्त्रज्ञ मार्गदर्शन करणार आहेत ऊस पिकासाठी. त्यामध्ये त्याचं चर्चासत्राचं विभाजन दोन पद्धतीमध्ये, दोन प्रकारात केलं आहे. म्हणजे एक म्हणजे लेक्चर असतात आणि त्यानंतर शिवार फेरी. लेक्चर्समध्ये सुरुवातीला जर तुम्ही बघितलं तर ऊस पिकामधील तणांचा बंदोबस्त, याच्यासाठी ऊस प्रजनन संस्था कोईमतूर इथल्या शास्त्रज्ञ डॉक्टर अनुषा मॅडम येणार आहेत. तर ऊसातल्या तणांचा बंदोबस्त कसा करायचा, तणनाशकांचा वापर कसा केला पाहिजे, काही कल्चरल मेथड्स काय आहेत तण व्यवस्थापनाच्या, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला या लेक्चरमध्ये मिळणार आहे. दुसरं महत्त्वाचं लेक्चर आहे, आता हुमणीचा कालावधी जवळ आला आहे आणि हुमणीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात आपल्या इथं दरवर्षी होताना दिसतोय. तर या हुमणीच्या बंदोबस्तासाठी आपल्याला काय उपाय केले पाहिजेत, तर याची इत्थंभूत माहिती देण्यासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे dean doctor S. V. Kharbade sir आपल्याला हुमणी पिकाबाबत मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. तिसरं लेक्चर आहे चौंडीकर साहेब यांचं. चौंडीकर साहेबांचं आपल्याला ऊस पिकात सेन्सरचा वापर याच्याबाबत मार्गदर्शन होणार आहे. गजानन रेड्डी यांचं तुम्हाला ॲटोमायझेशन ऊस शेतीमध्ये कशा पद्धतीने करायला पाहिजे आणि कमी खर्चातलं ॲटोमायझेशन याच्याबाबत मार्गदर्शन होणार आहे. आणि मी वैयक्तिक तुम्हाला आडसाली लागवडीचा 125 टनाचा मूलमंत्र, म्हणजे 125 टन आडसाली ऊसाचा उतारा जर घ्यायचा असेल तर काय केलं पाहिजे. आणि त्याचसोबत सध्या AIचं बरंच वार आहे. AIच्या संदर्भात AI भविष्यातले संधी आणि आव्हाने या दृष्टीनं माझं लेक्चर होणार आहे. आडसाली हंगामामध्ये शेतकरी 15-20 टनानं तरी आत्ता मागं पडतोय आणि 100 टनाचा जरी तो टार्गेट ठेवून काम करत असेल तरी त्याला 80-85 टनच ऊसाचा उतारा मिळतोय आणि 100 टनापर्यंत आपण नाही पोचलं तर ऊस शेती, आडसाली ऊस लागवड तर मित्रांनो अजिबात परवडत नाही. हे कुठं चुकतंय हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर या चर्चासत्र यासाठी यायचं आणि त्यासाठी मग ही शिवार फेरी. आपण आता या प्लॉटमध्ये जे उभा आहे हे तुम्ही बघा, ह्या प्लॉटमध्ये सगळे ट्रायल प्लॉट आपण आता इथं केलेले आहेत. ही 60 फुटावरची लागण आहे, ड्रिपचा वापर केला आहे. ही इकडं 5 फुटावरची लागण आहे, ह्याच्यामध्ये पाट पाण्याचाच फक्त वापर आहे. अजून तुम्ही माझ्या इकडं आला तर ह्या बाजूला ह्या एंडला कांडी लागवड केल्या, त्या कांडी लागवडीमध्ये पाट पाणी आहे. परत इथं 5 फुटाच्या सऱ्या आहेत, त्या 5 फुटाच्या सरीमध्ये आपल्याला ड्रिप केलेलं दिसते. तर हे सगळं जर आपण आपल्याला बघायचं असेल डोळ्यानं बघितलेलं व्यवस्थित लक्षात राहतं. तुम्हाला इथं टिश्यू कल्चरची रोपं बघायला मिळणार आहेत, 7 फुटावरची लागवड पाहायला मिळणार आहे. 7 फुटात माती कशा पद्धतीनं लावली ही तुम्हाला इथं दिसत असेल. कशी माती लावायची, संख्येचं ऊसामध्ये नियोजन कशा पद्धतीने करायचं, तणांचा बंदोबस्त कशा पद्धतीने करायचा, या सगळ्या गोष्टींची इत्थंभूत माहिती तुम्हाला या चर्चासत्रामध्ये शिवार फेरीमध्ये पाहायला मिळणार. आता ह्याच्यासाठी फक्त 300 रुपये फी घेतो आपण. ती फी पण कशासाठी असते? आपलं चहा, नाश्ता, जेवण याचा खर्च बाहेर पडावा, हॉलचा खर्च बाहेर पडावा, हाच आमचा उद्देश असतो. फक्त 300 रुपये या फीमध्ये पूर्ण दिवसभर तुम्हाला मार्गदर्शन होणार आहे. तर या चर्चासत्रासाठी आपण जरूर या. आष्टा तालुका वाळवा जिल्हा सांगली येथे या चर्चासत्राचं आपण आयोजन केले. नक्की या. या चर्चासत्रामध्ये तुम्हाला वर्षभर पुरेल एवढी ऊस शेतीतली माहिती नक्की मिळेल. धन्यवाद.